मी आपल्यासमोर राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची कविता सादर करणार आहे. त्या कवितेचा अर्थ आपण समजून घ्यावा. ती कविता अशी: किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही, किती पुजला देव तरी अजून देव पावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत गावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला, रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही, कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत देव गावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत देव गावला नाही. सगळं काही तोच देतो, सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडे, खूप केलं हरिहरी तरी मुखात कधी मावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत देव गावला नाही. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली, हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत गावला नाही. आंघोळ करतो दुधाने जणू सगळ्याचीच गायी त्याच्या बापाच्या, आंघोळ करतो दुधाने जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या, तोच घागरी भरतो म्हणे पुण्याने पापाच्या. पाप पुण्याच्या हिशोब कधी त्यांना दावला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत मला घावला नाही, अजूनपर्यंत मला घावला नाही.